चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि श्री गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. तर उपस्थित सर्व भगवंताच्या भक्तांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांच्या प्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो की आपण वेळात वेळ काढून भगवंताची कथा इथे ऐकण्यासाठी तुम्ही जमला आहात. तर आजचा जो काही आपला विषय आहे तो विषय आहे ekadashi कथा आणि एकादशीचं महात्म्य काय आहे ते आपण आज इकडे जाणून घेणार आहोत. तर बऱ्याच वेळा आपण ऐकतो की ekadashi ही कशी असते, का करायची असते, त्याच्या मागची कथा काय, त्याचं महत्व काय, ते जर तुम्ही सगळ्यांनी जाणून घेतलं तर नक्कीच मला खात्री आहे की तुम्ही ekadashi ही करायला लागाल. तर सगळ्यात पहिली जी कथा आहे जी ekadashi बाबतची, तर मूर नावाचा एक राक्षस होता आणि तो राक्षस सगळ्यांना अमाप त्रास देत होता. तो सगळ्यांना भरपूर असा म्हणतो ना क्लेश करत होता आणि त्याचा उपद्रव एवढा झाला एवढा झाला की भगवान विष्णू जे आहेत ते भगवान विष्णू तो उपद्रव बघून स्वतः तिकडे येतात आणि त्याला काहीतरी शासन करावं ह्या उद्देशाने ते त्याच्यासमोर उपस्थित होतात. त्याला काहीतरी आपण शासन करून त्याचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे ह्या उद्देशाने ते तिथे येतात.
आणि ते आल्यानंतर त्या दोघांमध्ये तुंबळ असं युद्ध होतं. आणि ते तुंबळ युद्ध झाल्यानंतर ते युद्ध एवढं भयंकर होतं की भगवंत स्वतः जे आहेत ते थकतात. आणि थकल्यानंतर ते काय करतात तर ते एका गुहेमध्ये जातात आणि ते विश्रांती घ्यायला लागतात. आता भगवंत विश्रांती घेतायत गुहेमध्ये जाऊन, ते बघून तो जो राक्षस आहे तो राक्षस काय करतो, तो पुन्हा त्या गुहेमध्ये येतो आणि भगवंताला पुनश्च एकदा परास्त करण्याचा प्रयत्न करतो. पण त्याच वेळेला काय होतं तर भगवंताच्या शरीरामधून एक शक्ती बाहेर येते आणि ती शक्ती ही कुमारिकेच्या स्वरूपामध्ये असते आणि ती शक्ती भगवंताबरोबर युद्ध, माफ करा, ती त्या मूर राक्षसाबरोबर युद्ध करायला सुरुवात करते. आणि त्यावेळेला त्यांच्यामध्ये तुंबळ युद्ध होतं. त्या कुमारिकेच्या स्वरूपात असलेल्या शक्तीमध्ये आणि मूर राक्षसामध्ये काय होतं तर घनघोर युद्ध होतं आणि ती त्या असुराला परास्त करते, ती हरवून टाकते. आणि अशा वेळेला तो जो राक्षस आहे, मूर नावाचा राक्षस आहे, तो काय करतो, तो भगवंताला शरण जातो. आता भगवंताचा नियम असा आहे की जो कोणी मला शरण येईल त्याला मी मारणार नाही, त्याचा मी वध करणार नाही, तर त्याला मी काय करीन, त्याला अभय देईन, त्याला सोडून देईन. आणि तो भगवंतांना शरण जातो आणि त्यांना काय करतो, तो, तो त्यांना विनंती करतो की मला भगवंता तुम्ही कुठेतरी स्थान द्या, मला राहायला जागा द्या तुम्ही कुठेतरी. तर त्यावर भगवंत त्यांना असं सांगतात की ही जी शक्ती जी माझ्यामधून उत्पन्न झालेली शक्ती आहे, जिनी तुला पराजित केलेला आहे, अशा शक्तीचं, या शक्तीचं नाव काय आहे, ekadashi. आणि ही जी ekadashi ही आहे ती प्रत्येक पंधरवाड्याच्या म्हणजे प्रत्येक पक्षाच्या पंधरा दिवसाच्या अकराव्या दिवशी येणार. आणि कधी तर शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष याच्या अकराव्या दिवशी ही येणार. आणि अशा वेळेला तू काय करणार, तर तू या दिवशी तू अन्नधान्यामध्ये जाऊन वास करायचा आहे, तुला मी तिकडे स्थान देतो आहे. कारण या दिवशी म्हणूनच असं म्हटलं जातं की एकादशीच्या दिवशी काय करायला नको, एकादशीच्या दिवशी अन्न धान्य खायला नको, म्हणजे धान्य, स्पेशली धान्य खायला नको, कारण त्याच्यामध्ये मूर राक्षसाचा वास असतो, त्याचा निवास असतो आणि त्याचे जे गुण आहेत ते अन्नधान्यामध्ये उतरलेले असतात. मग त्या धान्यामध्ये काय काय येतं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामध्ये तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, डाळी या सगळ्या गोष्टी येतात. आणि म्हणून एकादशीच्या दिवशी असं सांगितलं जातं की त्या दिवशी ह्या सगळ्या गोष्टी खाऊ नयेत. आणि भगवंताच्या शक्तीने या असुराचा काय केला तर पराजय केला, त्याला परास्त केलेला आहे आणि भगवंताच्या शक्तीने त्याच्यावरती विजय मिळवलेला आहे. म्हणूनच भगवंताचं नाव काय झालेलं आहे? मुरारी. मुरावर त्यांनी विजय मिळवलेला आहे म्हणून त्याचं नाव झालेलं आहे मुरारी. तर ही झाली एक कथा एकादशीच्या बाबतीत. याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की भगवंताच्या शक्तीने मूर राक्षसावर विजय मिळवला आणि त्याचबरोबर त्यांनी काय केलंय की त्याला एकादशीच्या दिवशी धान्यामध्ये वास करण्यासाठी अभय दिलेला आहे. आणि म्हणून त्या दिवशी भगवंताचे जे भक्त आहेत ते एकादशीचं पालन करतात आणि त्या दिवशी धान्य खात नाही, कारण नाहीतर त्या असुराचे सगळे गुण जे आहेत ते आपल्यामध्ये येतील, म्हणून आपण त्या दिवशी धान्य खायचं नसतं. आता त्याच्यानंतर अजून एक कथा आहे, ती आहे सीता मातेची कथा. आता ही जी कथा आहे त्याचं प्रमाण काय आहे, तर त्याचं प्रमाण असं आहे की श्रील गौर गोविंद स्वामी महाराज जे आहेत त्यांचं एक कृष्ण कथामृत नावाचं नियतकालिक आहे. त्या नियतकालिकामध्ये त्यांनी ही पुराणातली सीता मातेविषयीची कथा त्याच्यामध्ये वर्णिलेली आहे. हा त्याचा आधार आहे. आणि त्याच्यानुसार भगवान श्रीकृष्णांच्या बाबतीत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की भगवान श्रीकृष्णांच्या नानाविध अशा काय होत्या, गोपी होत्या. आता त्या गोपींच्या वेगवेगळ्या तुकड्या होत्या किंवा त्यांचे वेगवेगळे चमू होते असं म्हणू शकतो आपण. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ना की आपण जेव्हा असे समूह बनवतो, हा एक समूह, दुसरा समूह, तिसरा समूह, असे समूह होते, त्यांच्या तुकड्या होत्या. तर काही गोपी ह्या ज्या होत्या गोलोक वृंदावनामधून आलेल्या तुकडी होती. त्याच्यानंतर काही जे होते ते साधना भक्ती करून तपश्चर्या करून शुद्ध झाले होते आणि ती एक दुसरी तुकडी होती, त्या गोपींच्या पदाला पोहोचलेल्या होत्या. त्याच्यानंतर काही गोपी अशा होत्या की त्या प्रत्यक्ष वेदांचे मंत्रच होते, त्या काही गोपी होत्या. त्याच्यानंतर त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांचं ज्यांनी दर्शन घेतलं होतं असे ऋषी मुनी हे गोपी बनून आले होते. आणि सगळ्यात महत्वाचं असं होतं की गोपींची अजून एक तुकडी होती, त्यांचा एक चमू होता, समूह होता आणि त्यांचं नाव होतं सीताचारिणी असा गोपींचा एक समूह होता. त्या सर्व कोण होत्या माहितीये तुम्हाला? त्या सर्व होत्या सीता होत्या आणि त्या सर्व गोपी झाल्या होत्या. आता तुम्हाला प्रश्न पडेल ते कसं, एवढ्या सगळ्या सीता आल्या कुठून? सीता तर रामायणामध्ये एकच होती ना, मग ते झालं कसं? तर त्याच्या बाबतची एक कथा आहे, ती तुम्ही मनपूर्वक ऐका. तर प्रभू श्री रामचंद्र आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ते एक पत्नी व्रती होते आणि त्यांनी वनवासातून परत आल्यानंतर काही कालावधीनंतर त्यांनी काय केलं होतं तर सीता मातेचा त्याग केला होता. आणि सीता मातेचा त्याग केला होता तरीही वनवासातून परत आल्यानंतर त्यांनी हजारो वर्ष असं राज्य अयोध्येवर त्यांनी केलं होतं. आता आपण जी चर्चा करतोय ती चर्चा काही आताच्या युगातली नाहीये की जिकडे मनुष्य फक्त शंभर वर्ष जगला आणि त्याच्यानंतर तो मरण पावला असं नाहीये. तर त्रेतायुगामध्ये जो काही कालावधी असायचा तो हजारो वर्षांचा असायचा, ती काळ सापेक्षता वेगळी होती. आणि त्रेतायुगाचा एक धर्म होता, तो त्रेतायुगाचा धर्म कुठला होता तर त्रेतायुगामध्ये त्याचं जे काही एक महत्वाचा धर्म होता, युगधर्म त्याला म्हणतो, तो युगधर्म होता यज्ञ करणं. म्हणजे काय, यज्ञ करायचा असतो. त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे ना, हवन कुंड असतं, स्वाहा स्वाहा स्वाहा, आपण वेगवेगळे मंत्र म्हणतो आणि स्वाहा करत असतो आणि ती आहुती असते ती देवी देवतांपर्यंत भगवंतांपर्यंत ती पोहोचवली जायची. आणि त्याच्यामध्ये एक कंडिशन असते की जेव्हा, किंवा त्याला एक नियम असतो की जेव्हा तुम्ही यज्ञ करता तेव्हा यज्ञ करत असताना तो जो यजमान यज्ञावर बसलेला असतो त्या यजमानाबरोबर कोण असणं गरजेचं असतं, त्याची अर्धांगिनी त्याच्याबरोबर असणं गरजेचं आहे, त्याची पत्नी त्याची वामांगी त्याच्याबरोबर असणं गरजेचं आहे. पण आता गंमत अशी होती की प्रभू श्री रामचंद्रांनी काय केलं होतं तर सीता मातेचा काय केलेला होता, त्याग केलेला होता. तिला वनवा पुढे पाठवून दिलं असल्या कारणाने आता युगधर्माचं पालन करणं तेही तेवढंच महत्वाचं होतं, आवश्यक होतं. आणि मग हा यज्ञ कसा करायचा असा प्रश्न कोणाला पडला होता? हा प्रश्न पडला होता प्रभू श्री रामचंद्रांना.
मला तिला परत पण आणता येत नाही आणि मला या युगधर्माचं पालन पण करायचंय, मला यज्ञ देखील करायचा आहे. आणि ते त्या समस्येमध्ये अखंड बुड बुडाले होते. आणि त्यावेळेला वशिष्ठ ऋषींनी काय केलं, ते जाऊन वशिष्ठ ऋषींना विचारतात की आता मी ह्या पेचात अडकलेलो आहे, कृपा करून तुम्ही मला मार्गदर्शन करा की आता मी नेमकं करू तर काय करू. त्यावर वशिष्ठ ऋषी त्यांना या समस्येबद्दल उत्तर देतात, त्यांच्या समस्येचं निराकरण करतात. ते सांगतात, तुम्ही एक काम करा, सीता मातेची एक सोन्याची मूर्ती बनवा आणि तिची प्राणप्रतिष्ठा करून तुमच्या डाव्या बाजूला तिला स्थानापन्न करा आणि तिच्या वतीने तुम्ही आहुती देत चला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे ना की आहुती द्यायची असेल तर पत्नी पतीचा हाताला स्पर्श करते आणि आहुती देते. अशाच पद्धतीने आता हा कालावधी किती होता, हजारो वर्षाचा कालावधी होता आणि युगधर्माचं पालन करायचं होतं तर काय करणं गरजेचं होतं, यज्ञ करणं गरजेचं होतं. आणि प्रभू श्री रामचंद्रांनी वशिष्ठ ऋषींनी जे सांगितलं त्यानुसार हजारो यज्ञ केले आणि हजारो यज्ञ करायच्या वेळेला त्यांनी काय केलं, हजारो सीता मातेच्या मूर्ती त्या बनवल्या आणि त्या घडवत गेले घडवत गेले. प्रत्येक वेळेला त्यांनी नवीन मूर्ती घडवली आणि ती जी मूर्ती ते घडवत गेले होते तिचं वैशिष्ट्य असं असायचं की प्रत्येक मूर्ती विशिष्ट जागेवर ठेवली जायची आणि त्यांची प्राणप्रतिष्ठा केलेली असायची. तर एके दिवशी काय झालं तर या सगळ्या ज्या मूर्ती होत्या त्या सगळ्या सीता मातेच्या मूर्ती त्या जागृत झाल्या आणि जागृत झाल्यानंतर त्या सगळ्या एकत्रित आल्या, संघटित झाल्या, एकत्र आल्या त्या. आणि एकत्र आल्यानंतर त्या प्रभू श्री रामचंद्रांजवळ गेल्या आणि त्यांना म्हणाल्या की तुम्ही आम्हाला पत्नी म्हणून आमचा स्वीकार करा, तुम्ही आमचा स्वीकार करा, आमच्याशी तुम्ही आता विवाह करा. पण प्रभू श्री रामचंद्र जे आहेत ते काय बोलले की मी एक पत्नी व्रती आहे, ते धारण केलेलं माझं व्रत आहे आताचं, त्यामुळे ह्या अवतारामध्ये मी तुमच्याशी विवाह करणं मला कदापिही शक्य नाही. परंतु मी तुम्हाला एक सांगतो की पुढचा जो अवतार माझा आहे त्या अवतारामध्ये मी जेव्हा कृष्ण अवतार घेईन त्या अवतारामध्ये जेव्हा पृथ्वी तलावर येईन तेव्हा मी तुमचा काय करेन, स्वीकार करीन. पुढे जेव्हा भगवंत जेव्हा कृष्णाच्या अवतारात पृथ्वी तलावर आले आणि त्यावेळेला जी सु सीता मातेची जी तुकडी तयार झाली होती, त्यांचा जो चमू तयार झालेला होता तो सीताचारिणी नावाच्या गोपी म्हणून काय झाल्या होत्या, त्या भगवंताबरोबर रासलीलेमध्ये भाग घ्यायला लागल्या होत्या. आणि त्या रासलीला सुरू, एक वेळाला काय झालं की रासलीला सुरू झाली आणि रासलीला सुरू झाल्यानंतर भगवान श्रीकृष्ण अंतर्धान पावले आणि त्याचबरोबर राधा राणी जी होती ती देखील अंतर्धान पावली. आणि या वेळेला जेवढ्या गोपी होत्या त्या गोपी काय करायला लागल्या, त्या शोध घ्यायला लागल्या, शोधायला लागल्या, अरे दोघं गेले कुठे? राधा राणी पण गेली कुठे, श्रीकृष्ण पण गेले कुठे, नेमके गेले तर गेले कुठे, त्यांना शोधायला लागल्या त्या. आणि त्यावेळेला त्यांनी गोपी गीत गायला आणि गोपी गीत गायल्यानंतर भगवंत परत येतात आणि राधा राणी देखील परत येतात. रासलीला सफल संपूर्ण झाली. आणि ज्या सीताचारिणी ज्या आहेत, सीताचारिणी, त्या गोपी राधा राणी जवळ जातात, तिला एकांतात नेतात आणि एकांतात नेल्यानंतर तिला त्या विचारतात, असं कसं तुम्ही भगवान श्रीकृष्णांचं अपहरण केलं, म्हणजे रासलीलेमधून तुम्ही त्यांना नेलं कसं, तुम्ही अशी कुठली भक्ती केली होती, तुम्ही असा कशा प्रकारचा संवाद त्यांच्याशी साधला होता, तर तुमचं तुमच्यावर भगवान श्रीकृष्णांचं एवढं प्रेम आहे. त्यावेळेला राधा राणी एक श्लोक बोलते. तो श्लोक असा आहे, श्री राधा उवाच श्रीकृष्ण प्रसादार्थम कुरु ekadashi व्रतम तेन वस्यो हरी साक्षात भविष्यंती न संशयः. राधाराणी जी आहे ती काय सांगते, श्रीकृष्णाच्या प्रसन्नतेसाठी ekadashi व्रत करा, असं केल्याने हरी साक्षात भविष्यामध्ये वशीभूत होतील, ते आपलेच होतात आणि ते आपल्या अधीन राहतात. आणि म्हणूनच एकादशीचं व्रत हे केलं पाहिजे. तर बघा, राधा राणी जी आहे ती राधा राणी पण सांगते आपल्याला का तुम्ही एकादशीचं व्रत करा. त्याचबरोबर आधी आपण मूर राक्षसाची कथा ऐकली, त्याच्यात पण आपण महत्व ऐकलं. पण त्याचबरोबर आता बऱ्याच वेळेला आपण असं म्हणतो की उपवास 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 याचा अर्थ तरी काय असतो, त्याबद्दल आपण जरा जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये काय सांगितलेलं आहे, उपावृतस्य पापेभ्यो यस्तु वासो गुणैः सह उपवासः स विज्ञेयः सर्व भोग विवर्जितः. याचा अर्थ असा आहे की उपवास म्हणजे काय, तर उपवास म्हणजे सर्व पापांपासून आणि इंद्रिय तृप्तींच्या कार्यांपासून दूर राहणे. निश्चितच ekadashi व्रताच्या पालनाने धर्म, अर्थ, काम, मोक्ष यांची तर प्राप्ती होतेच, परंतु त्याच समवेत पंचम पुरुषार्थ म्हणजे भगवत भक्ती अथवा कृष्ण प्रेम देखील प्राप्त होतं. आपण कोण आहोत? आपण भौतिक जगातले माणसं आहोत. आपला उद्देश काय असतो? मला धन, दौलत, पैसा, अडका आणि जी काही इंद्रिय आहेत त्या इंद्रियांपासून तृप्ती मिळवणं हा आपला उद्योग चाललेला असतो. पण ही जी काही भौतिक आपण अपेक्षा करतो, इच्छा करतो आणि त्याच्यापासून बऱ्याच वेळेला तात्पुरतं सुख आपल्याला मिळतं, त्याच्यात निश्चित काही संशय नाहीये, पण त्याचमुळे आपल्याला बऱ्याच वेळेला त्रास देखील सहन करायला लागतो, बरोबर ना? तर त्याच्यामुळे भौतिक सुख जे आहे ते स्थायी नाहीये, पण भौ जे आध्यात्मिक सुख आपल्याला मिळणार आहे, मग ते आध्यात्मिक सुख म्हणजे नेमकं काय? मी कोण आहे? मी भगवंताचा भक्त आहे, मी भगवंतापासून विलग होऊन ह्या भूतलावर आलेलो आहे. हे जेव्हा ज्ञान आपल्याला होतं तेव्हा आपण हे बघण्याचा प्रयत्न करतो की भगवंताचं प्रेम मला कशा पद्धतीने प्राप्त होईल. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, तर उपवास करायला पाहिजे. आता लोकांना असं वाटतं की उपवास म्हणजे काय, तर उपवास म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की भगवंताजवळ आपला वास करायचा आहे, म्हणजे जाऊन राहायचं आहे. राहायचं आहे म्हणजे काय, कसं राहणार? तर आपण मागे पण एकदा चर्चा केली होती की भगवंताचं नाम आणि भगवंत हे वेगळे आहेत का हो? भगवंताचं नाम आणि भगवंत हे एकच आहे. मग त्याच्यामुळे आपण काय करायला पाहिजे उपवासाच्या दिवशी? तर उपवासाच्या दिवशी जेवढं जास्तीत जास्त आपल्याला शक्य आहे तेवढं भगवंताचं नामस्मरण आपण करू. त्यावेळेला आपण म्हणू शकतो की मी उपवास केला, मी भगवंताजवळ वास केला. त्या दिवशी आपण काम, क्रोध, लोभ, मद, मोह आणि मत्सर या गोष्टींपासून आपण तेवढे लांब गेलो, बरोबर ना? तर यामध्ये हरिभक्ती विलास नावाचा एक ग्रंथ आहे आणि त्या हरिभक्ती विलास यामध्ये काय सांगितलेलं आहे की ekadashi व्रतम नाम सर्व काम फलम प्रदम कर्तव्यम सर्वदा विप्रैः विष्णु प्रियन कारणम. याचा अर्थ काय आहे ते सांगतो मी तुम्हाला. भगवान विष्णूंच्या प्रसन्नतेसाठी ब्राह्मणांनी ekadashi व्रताचं पालन करायला हवं, हे त्यांचं कर्तव्यच आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने भगवंताच्या प्रसन्नतेसाठी या व्रताचं पालन करायला हवं. बघा इकडे काय सांगितलंय, प्रत्येक व्यक्तीने भगवंताच्या प्रसन्नतेसाठी व्रताचं पालन करायला हवं. भगवान विष्णू प्रसन्न झाल्यामुळे सुख आणि समृद्धी आपल्याला आपोआपच प्राप्त होणार आहे. मग मला एक सांगा की जेव्हा आपण या भौतिक जगामध्ये एखादी गोष्ट प्राप्त करण्यासाठी आपण किती आटापिटा करत असतो, हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, आपल्याला झोप लागत नाही बऱ्याच वेळा. मग जर आपल्याला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल, भगवंताच्या सानिध्यात जर जाऊन राहायचं असेल तर आपल्याला काय करायला पाहिजे, तर आपल्याला महत्वाचं म्हणजे भगवंताचं नामस्मरण जितकं जास्तीत जास्त आपल्याला करता येईल तेवढा आपण प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे एकादशीचं जर व्रत आपल्याला उद्या करायचं असेल तर एकच मार्ग आहे, तो म्हणजे काय, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे भगवंताचं नामस्मरण करत राहायला पाहिजे. तर त्याचा मंत्र आपण नेहमी म्हणतो, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. साधा सोपा मंत्र आहे आपला. तो मंत्र तुम्ही म्हणत राहा दिवसभर, जितका म्हणाल तेवढा तुम्हाला काय एक म्हणतो ना भगवंताच्या सानिध्यात तुम्हाला जाता येईल. आता बघा, संत शिरोमणी तुकाराम महाराज जे आहेत ते संत शिरोमणी तुकाराम महाराज काय म्हणतात, ज्यासी नावडे ekadashi तो जिताची नरकवासी, ज्याची नावडे हे व्रत त्यास नरक तोही भीत, ज्यासी घडे ekadashi जाणे लागे विष्णुपाशी, तुका म्हणे पुण्यराशी तोची करी ekadashi. याचा अर्थ काय आहे, ज्याला ekadashi आवडत नाही, जी जिवंतपणीच नरकात राहणारी व्यक्ती आहे, म्हणजे ती व्यक्ती कोण झाली, नरकात राहणारी व्यक्ती आहे, कारण तिला काय आवडत नाही, तर ekadashi आवडत नाही असं तुकाराम महाराज म्हणतायत. काय म्हणतात, ज्याला हे व्रत आवडत नाहीये त्याला नरक देखील घाबरतो, कारण तो एवढा पापी व्यक्ती आहे. पुढे काय सांगतायत, कारण ती व्यक्ती महापापी मानली जाते. जो ekadashi व्रताचं पालन करतो त्याला निश्चितच वैकुंठ प्राप्ती होते.
बघा, जर तुम्ही ekadashi केली तर काय प्राप्त होणार आहे आपल्याला? वैकुंठ प्राप्त होणार आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, ज्याने गत जन्मामध्ये, आधीच्या जन्मामध्ये पुण्याच्या राशी जर गोळा केलेल्या असतील तोच केवळ एकादशीच्या व्रताचं पालन करू शकतो, बाकी कोणीही करू शकत नाहीये. हे काय माझं एकट्याचं मत नाहीये, तर हे कोणाचं मत आहे? तुकाराम महाराजांचं, संत शिरोमणी तुकाराम महाराजांचं मत आहे. मग आता एकादशीला अन्न ग्रहण केल्याने काय होतं याच्यावर तुकाराम महाराज काय सांगतायत ते ऐका. ते असं म्हणतायत, एकादशीस अन्नपान जे नर करीती भोजन, श्वान विष्ठे समान अधम जनते एक, तया देही यमदूत जाले तयाचे अंकित, तुका म्हणे व्रत ekadashi चुकलिया. याचा अर्थ ते सांगतायत की जे लोक एकादशीस अन्न ग्रहण करतात, भोजन करतात, ते अतिशय पतित जीव आहेत. ते पुढे सांगतात त्यांना अधम मानलं गेलं पाहिजे. पुढे काय सांगतायत, कारण ते जे भोजन करतायत ते कसं आहे, तर ते कुत्र्याच्या विष्ठे समान आहे. जो हे व्रत करत नाही त्याच्यासाठी यमदूत आहेतच, तो त्यांचा अंकित आहे, म्हणजे तो नरकगामी होणार आहे. मग आता हे सांगतायत आपल्याला तुकाराम महाराज की तुम्ही काय करायला पाहिजे, अन्न ग्रहण करायला नको. मग आता का बरं, तर त्याच्यामध्ये पाप पुरुष वास करतोय. कोण करतोय बरं पाप पुरुष वास? आपण मगाशीच बघितलं, मूर नावाचा राक्षस तो अन्नधान्यामध्ये काय करतोय, वास करतोय, निवास करतोय, एकादशीच्या दिवशी करतोय. त्याचे सगळे गुण त्या अन्नामध्ये उतरलेले आहेत, त्या धान्यामध्ये उतरलेले आहेत. त्यामुळे अन्न ग्रहण करू नये. त्यांनी काय सांगितलं, आता काय काय खाऊ नये त्याच्याबद्दल पण सांगितलेलं आहे. एकादशीला काय काय त्याग केला पाहिजे त्याच्याबद्दल मार्गदर्शन आहे. त्या दिवशी भात तसंच तांदळापासून बनवलेले जे पदार्थ असतील ते खाऊ नये. गहू खाऊ नये, ज्वारी खाऊ नये, बाजरी खाऊ नये, मका खाऊ नये, त्याच्यापासून बनवलेले पदार्थ पण खाऊ नये. त्याचबरोबर डाळी, उदाहरणार्थ मूग, मसूर, तूर, हरभरा, वटाणे इत्यादी, त्याचबरोबर जव, मोहरीचं आणि तिळाचं तेल यांचं चुकूनही तुम्ही सेवन करू नका, अन्यथा काय होईल, तुमचं जे एकादशीचं व्रत आहे ते व्रत काय होणार आहे, भंग होणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, ज्यांना भक्तीमध्ये प्रगती करायची आहे त्यांनी या गोष्टींचं काळजीपूर्वक पालन केलं पाहिजे. आणि म्हणून मी आपणा सगळ्यांना एक विनंती करतो की आपल्याला जर भक्तीमध्ये प्रगती करायची असेल तर आजच्या ज्या आपण तीन कथा दोन कथा आपण ऐकल्या. एक होती मूर राक्षसाची कथा, त्याचबरोबर आपण सीता मातेची कथा ऐकलेली आहे. त्याच्यामध्ये राधा राणी स्वतः सांगते की तुम्ही एकादशीचं व्रत केलं पाहिजे. तर आपल्याला तुकाराम महाराज पण स्वतः सांगतायत की तुम्ही हे व्रत केलं पाहिजे. म्हणून मी आपणा सगळ्यांना एक हात जोडून विनंती करतो की आपण सगळ्यांनी आपल्याला शक्य झाल्यास आपण उद्या एकादशीचं व्रत करूया. धन्यवाद. हरे कृष्णा.
हरे
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे.
कृष्णा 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 हरे हरे, हरे राम.